बघा आता कुकरची वाफ गेलेली आहे, ते आता आपण उघडून बघूया. बघा कशी छान झालेली आहे खिचडी आपली. आता ही एकसारखी अशी मिक्स करून घ्या आणि ही ताटात काढून आपण आता सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, लहान मुलं असू देत, म्हातारी माणसं असू देत, नाहीतर आजारी माणसं असू देत, कुणा सगळ्यांच्या तोंडाला चव आणणारी अशी ही खिचडी आपली तयार झाली आहे. बघा कशी वाटते तुम्हाला. त्यावर आता तूप टाकून घेऊया आणि वरून आपण कोथिंबीरीनं सजवून घ्यायचे आहे. बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आता ह्या खिचडीसाठी लागणारं साहित्य आपण पहिल्यांदा बघूया. हे मी इंद्रायणी तांदूळ एक वाटी घेतलेले आहेत. ही अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही तांदळाच्या अर्धी घेतली, तुम्ही तांदळाच्या बरोबर जरी घेतली तरी चालेल. हा एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हा एक टोमॅटो घेतलेला आहे. ही दोन तीन हिरव्या मिरच्या अशा लांबटमध्ये कापून लांबट चिरून घेतलेत आणि एक ही तडका मिरची ही भिजवून तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या सात आठ लसूण पाकळ्या आहेत. हा कढीपत्ता आहे आणि ही वरनं टाकायला कोथिंबीर. चला तर मग मैत्रिणींनो, आता ह्या खिचडीची आपण फोडणी बघूया. बघा आता कुकर आपला चांगला गरम झाला आहे. त्यात आता हे साधारण दोन चमचे तेल ओतून घेऊया. तेल गरम झालं की त्याचा एक चमचाभर तूप टाकूया, म्हणजे आपल्या खिचडीला चव छान येते. बघा आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता टाकूया हे छोटा अर्धा चमचा मेथी. मेथी दाण्यामुळं कसं ही खिचडी हात पचायला हलकी होते आणि चव पण छान येते तिला. बघा मेथी थोडीशी लालसर होईपर्यंत परता. त्यात आता टाकूया हे अर्धा चमचा मोहरी आणि हे अर्धा चमचा जिरे. त्यामध्ये टाकूया आता ही मिरची, कढीपत्ता आणि ही तडका मिरची. त्याचं मिनिटभर हे दोन्ही पण परतून घेऊया. त्यात आता हा ठेचलेला लसूण सगळं आपण चांगलं तेलात तुपात परतल्यामुळं कसं ह्या खिचडीला स्वाद छान येतो. आता टाकूया हा कांदा.
कांदा आपला ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये माझा हिंग दाखवायचा विसरला. हा छोटा अर्धा चमचा हिंग आता आपण टाकून घेऊया. बघा, कांदा चांगला ट्रान्सपरंट होत आलेला आहे. अजून एक मिनिटभर हा परतून घेऊया. बघा, आता कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये हा टोमॅटो टाकूया. टोमॅटो जरा बऱ्यापैकी मऊ होईपर्यंत आपण थोडासा टोमॅटोचा कच्चापणा कमी होईपर्यंत परतून घेऊया. बघा, आता टोमॅटो परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आता ही आपण घेतलेली अर्धी कोथिंबीर टाकून घेऊया. आता मिनिटभर परतल्यानंतर हे मी पहिल्यांदाच पाणी हे गरम करत ठेवलेलं, म्हणजे आपल्या खिचडीला कसं पटकन उकळी येते म्हणून गरम पाणी ह्यामध्ये हे पाणी आपण चौपट वापरायचं आहे. डाळ तांदूळ मिळून आपण दीड वाटी घेतले तर हे पाणी मी सहा वाट्या, ज्या वाटीला आपण तांदूळ मोजले त्याच वाटीनं हे सहा वाट्या मोजून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये टाकूया हळद, हे चवीपुरतं मीठ, आणि हे छोटा एक अर्धा चमचा चवीपुरती साखर टाकून घेऊया. बघा, पाण्याला उकळी यायलाच लागलेली आहे. बघा, आता ह्यामध्ये हे अगोदरच धुवून ठेवलेले तांदूळ ओतूया. डाळ तांदूळ मी मिक्स करून एक पाच मिनिटापूर्वी धुवून ठेवलेले ते आता यात टाकून एकसारखं हलवून घेऊया. आणि झाकून आता ह्या कुकरच्या आपण शिट्ट्या करून घेऊया.